हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त मजेत असाल अशी आशा करते. तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या स्नेहा फराकटे व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो खास आहे, कुंकुमार्चन सोहळ्याचा आहे. तर मी, भाची, ननंदबाई वगैरे आम्ही कुंकुमार्चन सोहळ्यासाठी गेलेलो होतो. तर सकाळी ज्योतिबावरून आलो आणि दुपारी 4:30च्या दरम्यान मी कुंकुमार्चन सोहळ्यासाठी गेले होते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा.
लिंगाय नमः. श्री भगरूपिण्ये नमः. श्री योनिमुद्राय नमः. श्री महामुद्राय नमः. श्री खेचर्ये नमः. श्री स्वर्गगामिन्ये नमः. श्री मधुश्रिये नमः. श्री माधवीवल्ले नमः. श्री मधुमत्ताय नमः. श्री मदोत्तताय नमः. श्री मातंगे नमः. श्री शुकहस्ताय नमः. श्री पुष्पबाणाय नमः. श्री इक्षुचापिन्ये नमः. श्री रक्ताम्बरधरास्य नमः. श्री रक्तपुष्पावतंसिन्ये नमः. श्री शुभ्रावराधराय नमः. श्री आधाराय नमः. श्री महाश्वेताय नमः. श्री वसुप्रियाय नमः. श्री सुवर्णे नमः. श्री पद्महस्ताय नमः. श्री मुक्ताहारविभूषणाय नमः. श्री कर्पूरामोदिन्ये नमः. श्री श्वासाय नमः. श्री पद्ममिन्ये नमः. श्री पद्ममन्दिराय नमः. श्री खड्गिने नमः. श्री चक्रहस्ताय नमः. श्री भुशुण्डी श्री त्रिशूलधारिण्ये नमः. श्री सुबाणाय नमः. श्री शक्तिहस्ताय नमः. श्री मयूरवाहनाय नमः. श्री वरायुधधराय नमः. श्री धीराय नमः.
श्री वीरपानमदोत्कुटाय नमः. श्री वसुधाये नमः. श्री जयाये नमः. श्री शाकंभर्ये नमः. श्री शिवाये नमः. श्री विजयाये नमः. श्री जयन्ते नमः. श्री सुस्तने नमः. श्री शत्रुनाशिन्ये नमः. श्री कूर्माये नमः. श्री सुपर्वाये नमः. श्री कामाक्षे नमः. श्री कामाये नमः. श्री साक्षात् षोडशिकलाये नमः. श्री यत्पदानुबन्धनाये नमः. श्री यक्षिणे नमः. श्री धनाधिष्ठार्ये नमः. श्री चित्रिण्ये नमः. श्री चित्रवामाये नमः. श्री विचित्राये नमः. श्री भुवनेश्वरे नमः. श्री चामुण्डाये नमः. श्री मुण्डहस्ताय नमः.
तर हा पूर्ण व्हिडिओ अर्णवने शूट केलेला आहे. तर अर्णव होता माझ्यासोबत. संध्याकाळी 6:30 वाजता कुंकुमार्चन सोहळा पूर्ण झाला आणि त्यानंतर मग आम्ही आरती वगैरे केली. थोडेफार सत्कार वगैरे तिथे झाला आणि आरती वगैरे करून झाल्यानंतर जे काही कुंकुमार्चनचं कुंकू होतं तर ते आम्हाला देण्यात आलं आणि इथे आरती सोहळा वगैरे झाला आणि त्यानंतर मग आम्ही घरी गेलो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला बाय.
मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.